साऱ्याचे पोरं गावात आहे बाई. आ आणि मायच पोरगे एक तिकडं आहे. आ काय आहे त्या शहरात आणि काय नाही तर काय माहीत बापा. एवढी कमाई होते त्या शहरात, तर मग मायबापाले काहून पैसे मागते? आ वावरात पीक पाणी झालं का आई दे नव, बाबा दे नव, आई दे नव, बाबा दे नव. आ आमच्या नशिबातच नाही आहे लेकराचं सुख. आ काय करावं तर बापा. आ हे पोट्ट्याले तर बिलकुल मायबापाची कदर नाही आहे. मायवाल्या याले अरुणले बिलकुल नाही आहे. आ का बाप म्हातारा आहे बा, आ तर आपण जाव गावात, आ वावरं धावरं आहे घरी, आ तर कराव. आ केलं तर सरत नाही. जर चांगलं अंगवणीनं मेहनतीनं जर केलं ना माया पोट्ट्यानं तर त्याले सरत नाही. तिथं जाऊन बसलं शहरात, आ बायकोच्या मागं झाले. बायको जसं म्हणलं तसं नाचते, बायको जसं म्हणलं तसं नाचते. काहीतरी पुरती तिथं. आ गाव ते गाव असते. आ बस म्हणा आता जाऊन मी याच्या बापाले सांगतो, आता याच्यानंतर कधीच पैसे द्यायचे नाही म्हणून त्याले. कायले पैसे जाते इथं, राहत नाही घेत नाही आणि याले कायले आयते पैसे पाहिजे? आ मायबापाचं करते का? आयता पैसा घेऊन जाते, मायबाप कष्ट करते वावरात. मले कधी सुख भेटन बाई? हा नातवाचं तोंड नाही पाहिलं. नातू आहे एवढा सोन्यासारखा मायवाला, पण नातवाले पाहायला भेटत नाही, काही नाही. हा पोराले पाहायला भेटत नाही. वर्षातून एखादी वेळेस आले तर आले, एक दोन दिवस राहते ना बस चालले. हा ते माया सोनेले तर बस, तिले तर गमतच नाही बापा. इथं आली म्हणजे चालणं चालणंच करते ते मायवाल्या पोराले, त्याले राहू देत नाही बरोबर. काय करावं तर दोघं दोघं आम्ही दोघं असं हे झालं. हा काय करावं बाई, असं जीवन बी कोणत्या कामाचं. किती लढून कोणाजवळ सांगू, हा कोणाजवळ सांगू नाही. आपलं काय हलकं पाणी होते, आपल्या पोटवळालेच नाही समजत तर काय दुसऱ्याले कोण काय कोण कोणाचं आहे या जमान्यात. आपलं रक्तच आपलं नाही आहे. असे पोरं बाई मायबापाले म्हातारपणी असे सोडते, शहरात जाऊन बसते, काही कामाचं का ते? हा.
माय अंजनीबाई काऊन लढून राहिले गड्या? काय झालं बाप्पा, एवढं काऊन लढून राहिल्या? चोरी तर दुसऱ्या इकडे झाली. अंजनीबाईच्या घरचं घेत नाही नेलं चोराईनं काही? हा एकट्याच बसल्या लढत. काय झालं हो अंजनीबाई, हो काऊन लढून राहिले हो तुम्ही? हो अंजनीबाई, हाय अंजनीबाई.
काही नाही हो निर्मला बाई, काही नाही बिचारे. नशिबालेच मायावाल्या मी कोसून राहिली, दुसरं काय आहे. काही नाही बिचारे, काही नाही व. लढणं म्हणजे आता लढणंच आहे माय नशिबात, काय करतो? आ कोणाले सांगतो सांगतो आता. आ जाऊ दे. तू कशी काय आली हो निर्मलाबाई?
नाही, पहिले तुम्ही सांगा, लढून काऊन राहिल्या होत्या? काय झालं? तुमच्या घरचं नेलं का काही चोरानं? आ हो जी, तुमच्या घरचं नेलं?
आमाय निर्मलाबाई, माया घरचं काय भेटन हो त्याले, त्या चोरायले? आ, काय भेटन? <laughs> बकरीचा चारा, डेया, आ, आणि घरात माल आहे बापा, थोडासा कापूस आहे विकाचा. आता कापूस तर घेऊन जाणार नाही ते आता, आहे का नाही? कापूस आहे बा, आ, 2-3 क्विंटल कापूस विकाचा आहे. आ, तर तेवढं आहे बा, दुसरं काही नाही. आणि काय घेणार तो? आ, नेहन माया घरचं. आपल्यासारख्याच्या घरी नाही येत, मायासारख्याच्या घरी तर येतच नाही हो चोर. लगड पार्टीच्या घरी जाते चोर मग. <laughs>
मग लढून काऊन राहिल्या होत्या तुम्ही? काय झालं? आ, तोंडही बी तुमचं चिमलं, आ, नाराज नाराज दिसून राहिल्या. काय झालं हो जी? आ अंजनीबाई?
काय सांगू आता तुले निर्मलाबाई, साऱ्याचे पोरं धारं पाहतो बिचारे मी, तर मला माया नाताची पोराची आठवण येते बिचारे. असं वाटते माया पोराने असावा बा घरी मायवाल्या. आता घरदार सांभाळ त्यानं, हाय का नाही, बरोबर नाही का? आ, वावरं धावरं म्हातारा बाप करते, त्याले लाजही वाटत नाही. आता असंच विचार करू करू आलं डोळ्यात पाणी बिचारे.
असं असं, म्हणजे पोराची आठवण येऊन राहिली तुम्हाला, नाताची आठवण येऊन राहिली म्हणून लढले आहे ना? हो बापा, ते बी बरोबर आहे जी. आ, तुम्ही जास्तच लाडावून ठेवलं जी आनंद भाऊन तुम्ही पोराले. आ, मार पैसे देत गेले, देत गेले, देत गेले आणि तिकडंच लग्नही केलं पोरानं, सारच केलं. ते बरं झालं तुम्ही इकडं आणून त्याचं लग्न लावून दिलं बा म्हणून. आ, तिकडंच शहरातली पाहिली ना, आता ते शहरातच राहतो राय म्हणते त्याले. आ, आणि इकडं माय बाप हे कर म्हणते, उघड्यावर पाडू दे म्हणते. अशाच राहते पोरी. आ, कोणत्या कोणत्या. जाऊ दे आता, काय करता, नशिबात असन तुमचं तर येन पोरग नाही. आणि कोणी कोणी तर जवळ असूनही बी भाकर नाही देत जी माय बापाले. काय करता आता, जाऊ द्या.
हो, ते बी आहे म्हणा, ते बी आहे. पण कसं दोघंच दोघं राहतो ना हो आम्ही घरी, एकमेकाचं तोंड पाहते बी संध्याकाळी आले, मी बी संध्याकाळी कामावून येतो, बस झालं. झाला आमचा दिवस रात्र गेलं त्याच्यातच. स्वतःचं लेकरू असून हे असून काही फायदा आहे का? ज्यातले लेकरं नाही राहत बिचारे, ते बी झुरते आणि लेकरं असूनही बी झुरतो हो. आता मी झुरतोच ना बिचारे. आ, एकटं एक लेकरू मायवाला पोरगं आणि त्याले पोरगं आहे चांगलं. आ, काय पाहायला भेटते मले? आ, वांजोटी असल्यासारखीच आहे का नाही मी, तू सांग बरं. आ निर्मलाबाई.
गम नाही करायचं अंजनीबाई, लेकराईले कदर नाही आपली वाली. आपण कायले एवढं इडलं मनाले लावून घ्यायचं? आ, मनाले नाही लावायचं. विचार सोडून देत जा. बारीक बारीक होऊन राहिल्या विचार करू करू तुम्ही. आ, सोडून द्या ते विचार आता.
काही विचार सोडतो म्हटलं आणि टेन्शन सोडतो म्हटलं तरी डोक्यात विचार येतेच निर्मलाबाई. काय करता आता? तू कुठं चालली होती इकडं? कुठं चालली होती?
काही नाही व, चंदाच्या घरी गेली होती. तिनं का नाही माया नंदेले आणि भाशीले चाय न पोहे खाले बोलावलं, तर तिले म्हणलं का करू नको बा.
माय, काहून नको करू म्हणतो तू? काय झालं? हा, बोलावते तर चांगली गोष्ट आहे ना मग.
काही नाही व, अहो घरीच केलं. तिनं पहिले सांगितलं असतं तर केले नसते पोहे न चाय. ह्या दोघीला पाठवून दिलं असतं तिच्या घरी. पण तिनं का नाही आमचा चाय नाश्ता झाल्यावर नाही का आली बिचारे वा. आणि घाई गडबडीत सांगितलं आणि लगेच चालली गेली, बोलायला वेळच भेटला नाही. आ म्हणून आता गेलती तिच्या घरी सांगाले. सांगितलं तिले करू नको बा म्हणून, उद्या बोलावजो लागेच म्हटलं. आणि आज मला बाहेरही जायचं आहे ना, नंदाले घेऊन सिटीत जातो म्हटलं नंदाबाईले. आणि साडी माडी पाहतो बा म्हटलं एखादी तिच्यासाठी. आणि पोरीले पाहू, पोरीले नंतर करता येते काही बी. आणि तसं बी इथंच राहणार आहे ते. आणि माय जाणार आहे आणि पोरगी इथंच राहणार आहे काजल. राहू द्या म्हटलं भाशीले इथं घरी, तिचा मामा आहे म्हणे.
असं असं, राहू दे ना, राहू दे, चांगली पोरगी आहे, राहू दे राहू दे. मग आज काय सिटीत चालली काय तू?
कोण सिटीत चालला? काकू सिटीत चालल्या तुम्ही, निर्मला काकू? हो जी? हो बाई, काऊन हो, काय झालं? छाया, काय झालं? काही नाही जी काकू, मी बी चालली होती. आता बरं झालं, पण मी एकटीच होती. पोराला घेऊन येतो म्हटलं तिकडून, शाळेतून. आणि काय म्हणते, फी मी भरून देतो म्हटलं, आणि मलाही काम होतं मार्केटमध्ये. तुम्ही कुठं चालल्या? अहो बाई, मी नंदाबाईले नाही का, माई ननद, तिच्यासाठी साडी घ्यायला चालली, तर त्याईले घेऊन चालली. तर मार्केटमध्येच चालली. तूही चालली का तिकडं? <laughs> आजी हो, पहिले म्हटलं थोडीशी शॉपिंग वॉपिंग करतो म्हटलं. दिले मला रुद्राच्या पप्पानं पैसे. आणि मग पोराले जाता जाता शाळेतून पोराले घेऊन जाईन म्हटलं घरी. तर मी येतो ना मग तुमच्यासोबत, एकटं जाण्यापेक्षा चला मग सोबतच जाऊ आपण, नाही? चल ना बाप्पा, माय काय जाते त्याच्यात, चल चल. आणि चल मग कर तयारी, येतो मग मी बी. ये मग माझ्या घराकडून ये. हो काकू, येतो येतो मी, माय झालं तसं म्हणा. व्हा तुम्ही समोर, येतो मी. बरं ये मग 10-15 मिनिटानं थांबतो आम्ही, येतो. हा.
हा बोल ना देव्या, एवढ्या सकाळी सकाळी कसं काय फोन केला रे तू ना रे? काय झालं रे? हा बरोबर की आहे देव्या, दयाची तब्येत आणि काव्याची की?
हो बाई, सगळ्याची तब्येत बरोबर आहे. हे दोन चारच घरं राहिले, ते बी आता 2-4 दिवसात ना त्यानं पाहिलं त्याचं वालं तर ते चालले, गाव खाली करायला लावून राहिले का नाही. तर मी काय म्हटलं, ते पाटलाचं घर घेतलं का नाही आपण, मातीचं घर आहे ते मी ना, तर येतो म्हटलं 1-2 दिवसात राहिले तिथं.
अरे पण तू तर त्या जागेवर मातीचं पाडतो म्हणे आणि सिमेंटचं बांधतो म्हणे तू. हा दोन तीन रूमा काढतो म्हणे त्या मातीच्या पाडून, लहान लहान तर रूम आहे रे त्या मातीच्या. आणि आता अचानकच कसं काय येतो म्हणलं, काय झालं?
अहो बाई, गावात काही जास्त लोक राहिले नाही आ, म्हणून मी म्हणलं चला बा आता. आता बांधणं कधी होईन, एवढ्या लवकर बांधणं होत नाही आणि तेवढा पैसा बी नाही आहे माझ्याजवळ आता सध्या. सर्व लोक चालले आणि गाव खाली करायला लावलं. आता त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, दोन मातीच्या रूमा असो का काही असो, होते ना सध्याचं, बांधू मग नंतर. येतो म्हटलं मी. तर थोडंसं ते तू झाडून गिडून टाकते घरगीर, हा थोडंसं साफसूफ कर रोशनले जाऊन. आणि चुना गिना दिलेलाच आहे मी ना, काल पाठवली होती माणसं तिथं चुना गिना द्याले. तर थोडंसं जाऊन पाय म्हणलं, झाडझुडगी केलेलं आहे, ते चुन्याचं पडलेलं नाही राहत का, तसं माणसाला करायला लावलं मी. तर घेतो म्हटलं 2-3 दिवसात सामान आणून टाकतो.
ठीक आहे मग, आण मग सामान. आज तर नाही जाणार मी, कारण की आज मी कामाला चालली, तर उद्या राहीन घरी मी. तू उद्या झाडून घेईन, तू परवा येशील काय?
नाही, एक दोन दिवसात येत आहे. एक दोन दिवसात हा सामान टाकतो तर येऊन जातो म्हणलं. काय मग आज येणे आणि उद्या येणेच आहे आणि बांधणं काही एवढ्या लवकर होत नाही. मी म्हणलं केलती हिंमत बांधायची, करून टाकावं म्हटलं, दोन तीन रुमा काढून घ्यावं म्हटलं. तेवढे पैसे नाही जुळून राहिले ना हो बाई माझ्याजवळ. हा घर बांधासाठी पैसाही पाहिजे ना, तेवढे पैसे जुळून नाही राहिले. आणि एकदाचं घर बांधतो म्हटलं तर ते लग्न कसं करते, शेवटपर्यंत पैसे पाहिजे, नवरी निघेपर्यंत. तसासारखं घराचं आहे ना हो. हा घर बांधायचं म्हणलं का बारीक सुरीक सगळ्या गोष्टी पाहा लागते. म्हणून म्हटलं पैसा झाल्याशिवाय बांधावंच नाही, उलिशा तिलिशानं होत नाही ना मग.
हो रे देव्या, हो बरोबर आहे रे बाबू ते वालं. हो, घराले घर काढतो म्हटलं बांधाले तर पैसाही लय लागते, बरोबर आहे. अन पाय मग, पण त्या लहान लहान रूमा आहे रे. हा, लहान लहानच आहे रे त्या रूमा.
जाऊ दे ना आता, पाहू ना नंतर समोर. आता माणसं गेले हो, गावातले सर्व लोक गेले, गमत नाही आता, भुकाडल्यावानी लागते गावात. हा ज्यानं ज्याले भेटले का कोणी आयते घर घेतले तर कोणी बांधून घेतले. हा मी बांधतो म्हटलं पण नाही जमलं माय, तर येऊन जातो बा म्हटलं मी. तशी तर तू आहेस मले सोबती नाही.
पाय बा मग, ये मग, ये ये, 2-3 दिवसांनी येत आणि ये मग ये. सांगतो मात्र मला याच्या वेळेस हा.
हो ठीक आहे, सांगतो सांगतो मी आल्यावर. आणि बाईची तब्येत की कशी आहे? रोशनीच्या पोरीची रोशनी गिशनी कशी आहे? गेली का? गेली का ते मी तसा आपल्या तिच्यावाल्या घरी?
गेली गेली, दिलं धाडून. तुला त्या दिवशी म्हणलं का नाही मला, त्याच दिवशी दिलं पाठवून तिले. आ नखरेच करत होती पोट्टी, दिलं दिलं धाडलं धाडलं तिले, पाठवलं म्हणजे नेऊन दिलं, मी नेऊन दिलं.
बरं केलं, बरं केलं, नेऊन दिलं तर बरं केलं.
बरं ठीक आहे, ठेवतो मग मी. हा.
हो हो, ठेव ठेव ठेव. मी बी आता मला बी कामाला जावं लागते, तर ठेव फोन. मी तुला सांगून दिलं म्हणजे तुझ्या लक्षात राहिलेलं बरं, नाही तर तू म्हणशील मग मला सांगितलं नाही न काही नाही न सामान टाकलं बा असं म्हणशील म्हटलं, तर म्हणून तुला सांगून दिलं 2-3 दिवसा पहिले.
बरं बरं ठीक आहे.
कोण मामाचा फोन आहे का आई?
हो रे, येतो म्हणते तो 2-3 दिवसात. ते पाटलाचं घर नाही घेतलं का त्यानं? लहानसंच घर आहे गड्या, पण त्यांना घेतलं बाप्पा. ते जागा मोठी आहे म्हणते, बांधलं तर चांगलं निघते म्हणते, मोठ्या मोठ्या रूमा घेऊन घेतलं तर बांधतो म्हणे ना. आता 2-3 दिवसात राहिलेच येतो म्हणते बाप्पा, बांधत नाही म्हणते, पैसे नाही म्हणते तेवढे.
येऊ दे ना मग. तसंही बी त्या मातीच्या रूम आहे पण चांगले आहे ना, लहान लहान जरी असन तर पडके पुडके नाही आहे, मातीचे आहे, चांगलं चांगलं आहे ते, मातीचं आहे पण चांगल्या रूम आहे.
कोणती आवडली हो तुले? त्याले पैठणी दाखव म्हटलं. आ कोणती आवडली हो तुले? तुले आवडली का याच्यातली छाया एक तरी?
पैठणीच होय काकू ह्यावाल्या, चांगल्या आहे तशा, पण नाही का असे म्हणजे असं म्हणजे मनात भरल्यासारखं लगेच पाहिल्याबरोबर असे कसे डोळ्यात भरली पाहिजे अशा नाही. ह्या काकूसाठी पाहिजे ना, आहे ना? नंदा काकू, तुम्हाला आवडली असेल तर पहा ना याच्यातली पहा.
अहो बाई, मी घेऊच नको म्हणलं होतं हो बाई, घेऊच नको म्हणलं, पण वहिनी भलल्याच मागं लागल्या मायावाल्या, घ्या नंदाबाई, घ्या नंदाबाई, जबरदस्तीनं आणलं त्यानं. मले तर कोणती घेतलीच चालते, एवढं काही नाही मायवालं म्हणा. तुम्हाला जे आवडली ते घ्या, पैठणी घ्या, साधी घ्या, काही फरक नाही पडत मले. लय साड्या आहे, पण आता त्या वहिनीची जबरदस्तीच आहे, त्याचं मनच आहे तर घ्या बापा म्हटलं. मग आता नाही त्याला राग नाही आला पाहिजे ना, दादाही मोठा मागं लागला ना.
<laughs> निर्मल काकाजी घ्या म्हणते ना तुम्हाला साडी काकू, मग घे ना, काय होऊन राहिलं? आ, मस्त घे ना, बहिणीला घ्या म्हणते भाऊ, तुम्ही काऊन नाही म्हणता? घ्या आता चांगली मस्त साडी.
काय बाई व, जाऊ दे बाप्पा, घेऊ दे.
सांग ना मग छाया, आ आता तू नवी तरणी पोरगी आहे तर तुला समजते बाई साड्यातलं थोडंसं मायापेक्षा जास्त. सांग ना याच्यातली आ कोणती चांगली वाटते तर, आवडली का एखादी नंदाबाई? याच्यातली चांगली पाय ना जी एखादी आवडली असन तर.
तुम्हीच घ्या वहिनी, तुमच्या मतानं कोणती घ्या, माय काही एवढं हे नाही, घ्या तुमच्या मतानं.
च्या बहीण तर बाय मोठा टाइमपास करून राहिल्या, अर्धा पाऊण घंटा झाला, याची साडीच आवडली नाही एवढ्या साड्या दाखवल्या तरी.
अय बाबू, तुले सांगतो, तू बी जास्त मेहनत नको करू आणि आम्हाला वेळ होऊन राहिला. बरोबर दाखव बा साड्या, चार पाचच पीस दाखव पैठणीचे, पण चांगले अट्रॅक्टिव्ह दाखव. आ 3-3.5 हजारापर्यंत नाही का जी काकू, चालन ना? आ निर्मला काकू? हो हो, चालते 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 बाबू, 2.5-3 हजारापर्यंत दाखव बाबू. हा चांगली दाखव, चालते चालते.
बरं थांबा, दाखवतो मी. अय गोल्या, तिथून नाही का पैठणीचे नाही का ते 3000चे रेट मधले डबे नाही का ते साड्याचे, ते घेऊन ये रे, दोन चार पीस चांगले चांगले पाहून घेऊन ये इकडं. काम कर, माझ्याकडे फेक इकडं त्या साड्या, साड्याचे डबे इकडं फेक.
ते पिंक वाली न ते हे दाखवायचे, ते निळ्या कलरची दाखव बरं इकडं, द्या बरं इकडं.
हे तीन कलर आहे याच्यामध्ये. हा तर हे घ्या, पण याच्यात रेट थोडीशी वाढन पण. हा हे वाली काळ्या कलरची आहे ना, कॉफी कलरची हे वाली, तर हे नाही का 3500ची आहे. ते पिंक कलरची आहे 3200.
इकडं घे बरं आपली हे वाली आणि निळ्या कलरची चांगली वाटून राहिली नाही? निळ्या कलरची आहे ना, मस्त वाटून राहिली, मला आवडली गडे. हो काकू, हे निळ्या कलरची मस्त वाटून राहिली, चंद्रकोराची आहे ना, मस्त कलर गिलर मस्त वाटून राहिला याचा, मस्त दिसून राहिली ना. ना ते पिंक कलरची बी चांगली दिसून राहिली, पण त्या पिंक कलरपेक्षा हे मला निळीच आवडली, मस्त कलर आहे याचा, गर्द गर्द असे कलर भेटत बी नाही लवकर. आ चांगली वाटून राहिली, नंदा काकूच्या अंगावर दिसून बी मस्त. मला आवडली हो, हे चांगली आवडली, टाकल्याबरोबरच आवडली. हा अशा साड्या दाखवत नाही हे लेकायचे लवकर. हा आणि पहिले पाय आपल्याला त्या साड्या कशा दाखवल्या आणि ह्या पाय बरं भारी भारी मस्त वाटून राहिले. याची रेट विचार बरं त्याले, याची रेट काय आहे जी? ह्या निळ्या कलरची याची रेट सांगा बरं.
ते 3700 रुपये आहे, 3700.
बापा बापा, 3700 लय नाही सांगितले का हो यानं? साडी मस्त आहे मात्र, तो भाव होते का नाही होत तर काय माहीत का इथं. हां 3700 म्हणते, 3000 पर्यंत म्हणून पात्याले सांगाचीच रेट राहते यायचेवाल्या. मग बरोबर सांगणार आहे बाबू. आ किती वेळच्या अशा आणि तशा साड्या दाखवून राहिल्या, चांगल्या दाखवल्या नाही आतापर्यंत. आणि आता या दोन साड्या आवडल्या त्याच्यातली एक हे सांग, याचावाला रेट सांग बरोबर, बरोबर सांग याच्यावाले पैसे.
काकू, दे जा, 200 रुपये कमी द्या, 3500.
नंदाबाई, तुम्हाला आवडली नाही साडी?
चांगली आहे जी वहिनी, चांगली आहे साडी गिडी चांगली आहे, पण बजेटमध्ये पहा थोडंसं. आ.
बरोबर लाव रे बाबा पोरा, बरोबर लाव ही वाली साडी. आ ते त्या मालकाला विचारून ये, 3000 रुपये तू हे सोडून दे न माये सोडून दे बापा, 3000 रुपये घे. आ बरोबर आहे, नेहमीच घेतो इथून साड्या.
<laughs> एवढं कमी नाही होत ना जी काकू, एवढे कमी नाही होत ना, लय कमी केले तुम्ही.
बरोबर आहे ना रे दादा, बरोबर आहे ना? बरोबर बोलल्या काकू त्या. सांग, एवढ्याची देत असन तर, नाही तर मग पाहतो बापा आम्ही दुसऱ्या इकडं.
चला ना काउंटरवर, मालकासोबत बोलून घ्या तुम्ही.
काकू, 3000च्या वर नका देऊ, 3000पर्यंत परवडते. साडी गिडी चांगली आहे, ते कलर गी मस्त आहे, चांगली आहे साडी, भारी साडी आहे. 3000पर्यंत माग जा. दिली पाहिजे बाई त्यांना 3000पर्यंत. नाही, चांगली वाटून राहिली, मला आवडली साडी. नंदाबाई, तुम्हाला आवडली ना की?
हो हो, चांगली आहे, चांगली आहे.
अरे बाप्पा, काउंटरवर चाल, बोलतो मी त्या मालकासोबत तुया. ते तर मस्त आहे रोशनिया, माहेर बी गावात आणि सासर बी गावात, टेन्शन नाही तुले नाही. <laughs> मस्त आहे बाई तुवालं, लय नशिबान आहे व तुवालं तू तर. हो काजल ताई, चांगलं गिंगलं आहे म्हणा मायावालं. आ पण हे कधी कधी ना सूरजच लय चिडचिडपणा करते सूरजजी. आ लग्नाच्या पहिले एवढे नाही करे होते म्हणा एवढे बी, पण तरी पण मला आवडे सूरजजी पहिले बी. आता ना कधी कधी असे करते ना तर आवडतच नाही. पहिले माहित नाही काय धुंद राहते तर माणसाच्या सगळ्याच गोष्टी चांगल्या वाटते आणि लग्न झाल्यावर मग सर्वच आठवते. आ हा कसा आहे कसा नाही, मग कोणत्या गोष्टी चांगल्या वाटत नाही मग नाही. असं काऊन असन गड्या? तसंच राहते बिचारे प्रेम. अहो, लग्नाच्या पहिले असं स्वप्न दाखवलं का नाही यानं मले. आ आणि लग्न झालं ना झालं, मंदिरातच लग्न केलं म्हणा आम्ही दोघांना. लग्न झालं ना झालं, सुरुवातीले कामाले गेला आणि मग याले कशी सवय लागली न कशी नाही का दारू प्यायची, दारू पे आणि कामाले जाय नाही. मग ते घर मालक गी नाही का पैसे मागायला ये, दोन दोन महिन्याचं यानं भाडंच दे नाही, तर मला चांगलं वाटे नाही बिचारे. आ आणि तिथं माझी मैत्रीण नाही झाली होती एक, तर तिनंच मला का नाही दुकानात लावून दिलं. चांगलं मोठं शोरूमचं दुकान आहे ते सिटीमध्ये. हा आणि माझं शिक्षण पाणी झालं आहे, मला कॅम्प्युटर की सगळंच येते. हा टॅली वॅली झालेलंच आहे मायवालं. तर मग मी का नाही तिथं बिल करासाठी नाही का कॅम्प्युटरवर, हा रिसेप्शनमध्ये, तर तिथं लागली. 12-13 हजार रुपये भेटते मला. हा तर भागून जाई मग माय. मले ना कोणी मागाले गिंगाले आलं का लाजच ये बिचारे. हा नाही दिलं का तर मग पहिलेपासून मायबाबाच्या घरी मला असं काम पडलं नाही बिचारे. तर नाही का मग मी कामाला जावं तर त्यानं काम ले जाणंच सोडून दिलं. मग मायाच भरोशावर खाणं पिणं. मग त्याचं कसं म्हणणं होतं, मले कामाला जाय आ आणि कोणासोबत बोललंही नाही पाहिजे आणि माया का नाही दुकानाच्या समोर येऊन राहत जाय. आ आणि पाय मला कोणासोबत बोलते, कोणासोबत नाही. तर आता ते दुकान 17 लोकांसोबत बोला लागे. आ आता तिथं पोरही होते बिचारे कामाले, पोरीही होत्या, सर्वांसोबत बोला लागे मले. हा, आणि हा संध्याकाळी आलं का तू याच्यासोबत बोलली, तू त्याच्यासोबत बोलली, आणि मग मारे मले बिचारे हावाला. आ आणि नेहमीच याचं नाटक तेच. आणि त्या दिवशी तसंच झालं बिचारे, मारणं मायावाला असं हेच झालं. त्यानं का नाही मार खाल्ला खाल्ला बिचारे. आणि मग मायावर काय माया मला एवढा राग आला आणि मीनं काय केलं, कळश होता तो आला गडवा नाही का, जे फेकून मारला का नाही त्याला डोक्यावर, मला त्यानं बेकार शिवी दिली बिचारे. म्हणजे ना काय बोलले होते तुम्हाला सांगू शकत नाही, एवढ्या बेकार शिवा दिल्या त्यानं मला. मग मायावाला राग अनावर झाला. ऐकीन ऐकीन किती काय ऐकणार आहे हो मी रोशनी. हा, मी न धरला आणि गडवा नाही का त्याच्या डोक्यावरच फेकून मारला. आणि त्यानं का नाही चाकू घेतला बिचारे आणि एवढ्या जोरात माया मागं धावला का नाही. हा, तू म्हणते मले मारलं, मले मारलं. आणि मी त्याच्या धुंदीत अशी पळाली का नाही, आणि रस्त्यानं चालत चालत कधी रात्र झाली मी आणि कधी जंगलात पोहोचली काही माहीतच नाही पडलं बिचारे. बरं झालं हा सूरज होता त्या दिवशी. याच्यासोबत येऊशा नाही वाटते मले. आ यानंच याच्यावर प्रेम केलं, यानंच मला असा धोका दिला, यानंच मला असा फसवलं बिचारे, रोज मारे. आणि काय कोणावर भरोसा बसणार आहे हो, तू तरी सांग बरं रोशनी. माय, किती बेकार माणूस आहे जी तो. एवढा मार खाईपर्यंत कशाले राहिला तर काय माहीत. बरं जाऊ द्या, हा सर्व चांगलं झालं ना, आता समोरचा विचार करायचा. आता काही त्यानं भुलून जर तुम्हाला बैल फुसलं केलं ना तर जा जा नका तुम्ही. हा काजलताई, जाऊच नका आता, समोरचा विचार करा तुम्ही. हे असे माणसं सुधरत नसते बरं. हा, त्याला बायकोचं हे नाही, तुम्हाला वा कामाले पाठवे बरं, कामाले पाठवलं त्याच्याविषयी नाही म्हणा. हा, पण मग तो स्वतः नाही करे ना, तुम्हालाच पाठवेन, शकही करे, मग कोणत्या कामाचं जी ते? अहो सांगितलंय असतं मी तर कोणाजवळ सांगू. मी ना माया मतानं करून उठून पळाली बिचारे. माय बापाले तरी कशी सांगणार होती हो मी. हा, आता मी माई हिंमतच होय नाही म्हणून सहन करा लागे मला बिचारे. ते आता टेन्शन नका घेऊ, मस्त सुखी राहत जा तुम्ही. आणि ते टेन्शनही नका घेऊ आता. बोला टळली असंच समजा आता. हा, आता केस टाकून राहिले वाटते ना तुमचे बाबा? हो आई म्हणे तशी. अरे मामी ना आई आली नाही गडे अजूनपर्यंत, एवढा वेळ झाला यायले मार्केटमध्ये जायले. या ना, चला मी दोन चार भांडे आहे ते घासून घेतो. आणि बाई उठली तर थोडासा झोका दे जा काजल ताई. हा, मी लगेच भांडे घासून घेतो. घासू लागतो ना मी. अरे बापा, आई अजून म्हणन मले तिच्याच भरोशावर पाहतो का मग. नाही नाही, घासतो मी, घासतो मी. तुम्ही फक्त बाईकडे लक्ष दे जा, झोपली आहे ते. बरं ठीक आहे मग.